सतिश चंद्र भट यांची अकोला जिल्हा क्रीडा अधिकारी म्हणून नियुक्ती. अकोला येथील बॉक्सिंग या क्रीडा प्रकाराला उंच शिखरावर पोहोचवत अकोल्याचे नाव देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवणारे, महाराष्ट्रातील वरिष्ठ प्रशिक्षक म्हणून परिचित असणारे व्यक्तिमत्व म्हणजे सतिश चंद्र भट यांची अकोला जिल्हा क्रीडा अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. अकोल्यातील वसंत देसाई स्टेडियम येथे अनेक वर्षापासून बॉक्सिंग प्रशिक्षक म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडली आहे. यात खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना बॉक्सिंगचे प्रशिक्षण देऊन त्यांचे आयुष्य उजळवले आहे. अकोल्यातील बॉक्सिंगची परंपरा कायम राखत महाराष्ट्रातील अनेक क्रीडा स्पर्धेत सहभाग नोंदवीत अकोल्याला अनेक सुवर्णपदक प्राप्त करून देण्यात त्यांची प्रमुख भूमिका राहिली आहे. अकोला बॉक्सिंग क्लबचे अनेक बॉक्सर हे वेगवेगळ्या प्रशासकीय विभागात कार्यरत आहेत. सतिश चंद्र भट यांच्या मार्गदर्शनाखाली बॉक्सिंगचा चढता आलेख आणि क्रीडा क्षेत्राची होणारी भरभराट पाहूनच त्यांची अकोला जिल्हा क्रीडा अधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे.